नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन येथील किडझी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं जातं. नुकताच या ठिकाणी एक आधार कार्डच्या अपडेटविषयी कॅम्प आयोजित होणार आहे. तर त्याविषयी माहिती घेण्यासाठी आता आपण ऑफिसमध्ये आलो. आपण आपल्यासोबत जे मॅडम आहेत त्यांच्याकडे जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय ओळख सांगाल आपली?
मी सौ श्रद्धा संग्राम दाभाडे, किडझी तळेगाव स्टेशन इथे मी ही शाळा चालवत आहे.
बरं बरं
आणि आपल्या मुलांसाठी म्हणजे माझ्या शाळेतल्याच भरपूर पालकांसाठी खरं तर आधार कार्ड हे मी नियोजन केलं आहे. शनिवारी 17 तारखेला सकाळी 10 ते 2 या ह्याच्यामध्ये चालणार आहे कॅम्प.
बरं
आणि पालकांच्या बऱ्याच मला अशा अडचणी यायच्या की आम्हाला वेळ मिळत नाही आहे आधार कार्ड काढायला किंवा बरीच मोठी लाईन असते, सकाळी गेलेले पेरेंट्स दुपारी वगैरे येतात, तर त्यांच्या सोयीसाठी म्हणून मी हा एक आयोजन केलं आहे शनिवारी
बरं बरं, नक्कीच. बरं, याची वेळ साधारण किती? 11 ते 2 असणार आहे?
10 ते 2 सकाळी.
10 ते 2 असणार. बरं, याला डॉक्युमेंट्स वगैरे काय लागतील, काय अंदाज सांगू शकता?
डॉक्युमेंट्स जे आहेत ते वडिलांचे, आईवडिलांचे आधार कार्ड आणि बर्थ सर्टिफिकेट मुलांचे, असे डॉक्युमेंट्स लागतील.
बरं बरं, याच्यामध्ये आणखी आधार कार्ड अपडेटशिवाय आणखी दुसरं काही उपक्रम आहे?
हो आहे. पोस्ट इंडियाकडून आपण PLI म्हणून ही आहे एक पोस्ट लाईफ इन्शुरन्स ही एक स्कीम आहे. आणि सुकन्या समृद्धी योजना ही लहान मुलींसाठी स्पेशली आपण हे ठेवलेली आहे योजना.
बरं, तर या ठिकाणी यायचं म्हटलं तर कसं यायचं, म्हणजे थोडंसं थोडक्यात पत्ता सांगाल?
ही आपली शाळा आत्ता यशवंत नगरमध्ये स्थित आहे, तळेगाव रेल्वे स्टेशनच्या अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर. आत्ता शिवाजी चौक आणि तळेगाव रेल्वे स्टेशनच्या बरोबर मध्ये Kidzee Talegaon station.
Okay madam, धन्यवाद.
Thank you.
तर यामध्ये जो कॅम्प असणार आहे तो फक्त आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी असणार आहे की संपूर्ण काय, असं काय सांगाल?
संपूर्ण तळेगावमध्ये असणार आहे. कुठलेही बाहेरचे पेरेंट्स आले तरी आपल्याकडे चालणार आहेत.
बरं, मग आता त्याच्यानंतर वेळ जी तुम्ही सांगितले 11 ते 2, त्याच्यानंतर आणखी बँकेसंदर्भात सुद्धा आपण काय सांगितलंय, त्याला काय डॉक्युमेंट्स लागतील, काय सांगाल त्याच्याविषयी?
डॉक्युमेंट्स जे आता आपण एक गुगल लिंक ओपन केलेली आहे, त्या गुगल लिंकवर त्या पालकांनी ऑप्शन्स दिलेले, त्या ऑप्शन्समध्ये जायचं आहे. त्यांचे मोबाईल नंबर आपल्याकडे आल्यावर आम्ही त्यांना काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे म्हणजे पोस्टा थ्रू ते आम्ही सगळे त्यांना व्हॉट्सअप करणार आहोत.
आणि हे जे कॅम्प असणार आहे त्याला काय फी वगैरे आहे का?
नाही, पूर्ण मोफत आहे.
थोडक्यात तळेगावकरांना मी एक आवाहन करतो की या ठिकाणी आधार कार्ड तसेच सुकन्या योजना याचे फॉर्म भरून घेतले जाणार आहे आणि आधार कार्डचे जे काही अपडेट ते सुद्धा या ठिकाणी मोफत केले जाणार आहे. तर तळेगावकर नागरिकांनी जास्तीत जास्त या संधीचा फायदा घ्यावा. धन्यवाद.